आज तुम्हाला अगदी तीन मिनिटांमध्ये झटपट रेसिपी शिकायला मिळणार आहे. त्यामुळे आज आपण ही पुदिना चटणी करत असताना अवघ्या दोन मिनिटांमध्ये ही चटणी कशा पद्धतीने बनवायची ते पाहणार आहोत. त्याचबरोबर या चटणीचा रंग खूप जास्त वेळासाठी हिरवा टिकून राहावा, त्याचबरोबर दाटसर कन्सिस्टन्सी यावी यासाठी ही चटणी तयार करताना काही महत्त्वाच्या दोन जिन्नस आहे त्या तुम्हाला मी सांगणार आहे. त्याचबरोबर सँडविचसाठी देखील ही चटणी उपयुक्त आहे. आणि नेहमीप्रमाणे तुम्ही आज पहिल्यांदाच माझी रेसिपी पाहत असाल तर वरील व्हिडिओप्रमाणे चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, जेणेकरून सोमवारपासून शनिवारपर्यंतच्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर नक्कीच येईल. नमस्कार, मी कविता, कविताज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी सर्वांच्या आवडीची पुदिना चटणी जी उन्हाळ्यामध्ये दररोज आहारामध्ये असावी असं मी नेहमी म्हणते, ती अगदी अवघ्या दोन मिनिटांमध्ये तयार करत आहोत. त्यासाठी एक वाटी पुदिना फ्रेश स्वच्छ घेतलेला आहे, हा धुवून घेणार आहोत. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायची कोथिंबीर, या ठिकाणी कोथिंबीर, त्यानंतर पुदिना टाकायचा. पुदिना स्वच्छ धुवून घेतलेला आहे, कोथिंबीर देखील स्वच्छ धुवून घेतली, हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहे, लसूण घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जिरं टाकलं साधारणतः दोन चमचे. या ठिकाणी वापरले सर्व जिन्नस या शरीरामध्ये थंडावा निर्माण करणारे असतात. साखर टाकलेली आहे, लिंबूचा रस टाकलेला आहे, त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं, अद्रक टाकलेलं आहे. आता या ठिकाणी चटणीला दाटसर कन्सिस्टन्सी यावी यासाठी तुम्ही फुटाणा डाळ वापरू शकता, बारीक शेव वापरू शकता. त्याचबरोबर तुम्हाला थोडं जर शेंगदाणे वापरायचे असतील तर शेंगदाणे देखील वापरू शकता. त्यामुळे दाटसर कन्सिस्टन्सी येईल आणि चटणीला रंग छान हिरवा राहावा यासाठी या ठिकाणी आईसचा वापर केलेला आहे, बर्फाचा वापर करायचा. या ठिकाणी थोडीशी फुटाणे टाकलेले आहे आणि दाटसर अशी ही चटणी वाटून घेतलेली आहे. छान अशी ही पुदिना चटणी आपण एका बाउलमध्ये सर्व करत आहोत. रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि कविताज किचनचा कांदा लसूण मसाला घ्यायचा असेल तर स्क्रीनवर जो न माझा व्हॉट्सअप नंबर, मोबाईल नंबर दिसत आहे त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही कांदा लसूण मसाला नक्कीच घेऊ शकता. केमिकल विरहित आणि अगदी शुद्धता राखून आपण तो मसाला तयार केलेला आहे. त्याचबरोबर तुम्हाला ही पुदिना चटणी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि उन्हाळा स्पेशल आपण खूप सारे सरबतच्या रेसिपी पाहत आहोत, त्यामध्ये सर्वात तुमच्या आवडीचं सरबत कोणतं आणि चटणीमध्ये सर्वात आवडती चटणी तुमची कोणती हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्याचबरोबर तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमैत्रिणी, नातेवाईकांना देखील जास्तीत जास्त शेअर करा. सँडविचसाठीची ही आपली पुदिना चटणी तयार आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.